स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यामध्ये बारा ऑक्टोंबर ते पंधरा ऑक्टोंबर दरम्यान राज्यातील कोणत्या विविध जिल्ह्यांमध्ये पाऊस असणार आहे किंवा पाऊस नसणार आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे. तीच माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो अहवाल की ज्यावरती पुढील पंधरा तारखेपर्यंत हवामान प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक भागात कसं असणार त्याविषयीची माहिती येथे दिलेली आहे. ज्यामध्ये वॉर्निंग्स आहेत, त्यामध्ये सुरुवातीला असणार आहे वॉर्निंग डे बारा दहा दोन हजार पंचवीस. या दिवशी तुम्ही हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा पूर्ण नकाशा पाहू शकता. या नकाशावरती सर्वीकडेच सर्व जिल्ह्यांमध्येच ग्रीन अलर्ट हा देण्यात आलेला आहे, म्हणजेच नो वॉर्निंग नो ॲक्शन. आणि या नकाशावरती कोणत्याही जिल्ह्यावरती ना ढगाचं साईन आहे ना विजेचं साईन आहे. त्यामुळे बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस हा नसणार आहे. त्यानंतर आपण पुढील अहवाल पाहूया. त्यामध्ये आहे आता तेरा दहा म्हणजेच तेरा तारखेचा अहवाल. यामध्ये या माहितीनुसार या नकाशामध्ये देखील तस तशीच स्थिती राहणार आहे, फक्त ग्रीन अलर्ट आहे, कशाही प्रकारचं साईन देखील देण्यात आलेलं नाही. म्हणजे याचाच अर्थ की तेरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी देखील महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याच जिल्ह्यात पाऊस हा होणार नाही, वातावरण शांतच असणार आहे, पाऊस देखील शांतच असणार आहे. त्यानंतर आहे वॉर्निंग डे फोर म्हणजेच चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. या तारखेला देखील महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यासाठी ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे. आणि कोणत्याच जिल्ह्यासाठी मुसळधार पाऊस असेल, जोरदार पाऊस असेल, विजेंचा कडकडाट असेल हा कोणत्याही जिल्ह्यामध्ये देण्यात आलेला नाही. तर तुम्ही पाहू शकता चौदा दहा म्हणजे चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी देखील हवामान कोरडंच असणार आहे, पाऊस हा स्थिरावलेलाच असणार आहे. त्यानंतर आता आहे वॉर्निंग डे फाय म्हणजेच पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. या तारखेला देखील महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात वातावरण शांतच असणार आहे, पाऊस देखील स्थिरावलेला असणार आहे. या दिवशी देखील पाऊस काही कुठेच कोणत्याच जिल्ह्यांमध्ये येथे सक्रिय दाखवण्यात आलेला नाही आणि कुठेही जोरदार पाऊस असेल, अतिजोरदार पाऊस असेल व विजांचा कडकडाट असेल हे होण्याचे चिन्ह देखील आपल्या राज्याच्या नकाशावरती प्रादेशिक हवामान केंद्राने दाखवलेले नाहीत. याच्याच अहवालानुसार आणि यांच्या माहितीनुसार आता पंधरा तारखेपर्यंत राज्यात पाऊस हा कोणत्याच जिल्ह्यात कोणत्याच भागात पाहायला मिळणार नाही अशा प्रकारची माहिती ही समोर येते. तर ही होती प्रादेशिक हवामान केंद्राच्या पावसाच्या अंदाजाच्या अहवालानुसारची संपूर्ण माहिती की पाऊस हा कुठे होणार आहे व कुठे होणार नाही याविषयीची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.